ज्यावेळेस आपल्याकडे हे वेपन्स इथे काही जप्त झाले होते, 2 नोव्हेंबर रोजी एक वेपन आपल्याकडे जप्त झालं होतं. त्या तपासामध्ये अनेक लिंकेजेस आम्हाला दिसले. त्यामधील काही मिडलमॅन आम्ही अरेस्ट केले. त्यांच्या इंटरोगेशनमध्ये कळालं की असं एक गाव आहे, तिथून हा सप्लाय होत आहे. त्याचबरोबर टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन दरम्यान आम्हाला अनेक तिथले सप्लायर्स, मॅन्युफॅक्चरर्स दिसून येत होते. त्या अनुषंगाने आम्ही धाड टाकण्याचं माननीय CP सरांच्या मार्गदर्शनामध्ये डिसाईड केलं आणि तिथे कारवाई केलेली आहे. यामध्ये मागचा अनुभव हा सांगतो की तिथे गेल्यानंतर प्रतिकार भरपूर होतो, पॉप्युलेशन हॉस्टाईल होते आणि त्यावेळेस अनेक वेळेस फोर्सचा वापर करावा लागतो, फायरिंगची परिस्थिती निर्माण होते, दगडफेकीची परिस्थिती निर्माण होते. त्यासाठी पूर्ण सक्षमपणे कारवाई करावी यासाठी चांगल्या प्रमाणात फोर्स आपण घेऊन गेलो होतो. अनेक वेळेस तिथं कारवाया झालेल्या आहेत, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात डॉमिनेशनमध्ये कारवाई करणं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी 105 जणांची टीम इथून गेली होती. त्यामध्ये सर्व वेगवेगळे सर्च पथक, त्याचबरोबर wireless unit, BDDS unit, QRT unit जे कोणत्याही फायरिंगच्या परिस्थितीमध्ये रिस्पॉन्ड करू शकतील, लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन ला हँडल करण्यासाठी गॅस गन आणि गन सेक्शन याला घेऊन गेलो होतो. त्याचबरोबर टेक्निकल एव्हिडन्सेस गॅदर व्हावेत, पूर्ण कारवाई निगराणीमध्ये व्हावी त्यासाठी ड्रोन पथक होतं, त्याचबरोबर CCTV पथक होतं. यामुळे एवढ्या डॉमिनेशनने आपण ते विलेज पूर्ण डॉमिनेट केलं. त्याच्यामुळे कोणताही प्रतिकार तिथे झाला नाही, मोठ्या प्रमाणात कोणती इजा कोणाला झाला नाही. रफली 700 लोकांचं हे गाव आहे. यामध्ये पिस्टल बनवण्याचे वेगवेगळे ठिकाणं आहेत. Not necessary की प्रत्येकजण त्या गावामध्ये पिस्टल बनवतं, पण हा एक पारंपरिक व्यवसाय तिथं राहिलेला आहे. भरपूर वर्षांपासून, भरपूर सेंचुरीजमध्ये हे व्यवसाय चालत आलेला आहे. त्यामुळं तिथे मोठ्या प्रमाणात हे चालतं. त्या अनुषंगाने सर्च ऑपरेशन तिथं कंडक्ट केलं. अनेक जे आपल्या रेकॉर्डवरील आरोपी आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातील, वेगवेगळ्या राज्यातील, त्यांची लिस्ट आमच्यासोबत होती, त्यांना पिकअप केलं. आपल्या गुन्ह्यामध्ये जे निष्पन्न होत आहेत त्यांना पिकअप केलं. असे 47 जणांना आपण डिटेन केलं होतं. त्यापैकी 7 जणांना आपण अटक केली. यामध्ये कारवाई आम्ही रफली रात्री 12 वाजता आम्ही रवाना झालो. बाजूच्या जिल्ह्यामध्ये आम्ही मुक्काम केला होता. त्या जिल्ह्यामध्ये आम्ही मुक्काम नाही केला, गोपनीयता बाळगावी त्यासाठी. तर बाजूच्या जिल्ह्यातून आम्ही रवाना झालो. रफली एक 4 तासाचा सफर होता. 4 वाजता आम्ही तिथे पोहोचलो. पूर्ण गावाला वळसा घातला आणि मग सकाळी आम्ही फर्स्ट लाईटमध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलं. डिटेन्शन कारवाई केली. त्यामध्ये अनेक भट्ट्या आपल्या तिथं दिसल्या, त्या उद्ध्वस्त केल्या, एव्हिडन्सेस गॅदर केले. तिथे काही वेपन्स आपल्याला दिसून आले, ते वेपन्स आपण जप्त केले, राऊंड्स काही जप्त केले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना पिकअप केलं, कारण ही स्किल बेस्ड पूर्ण इंडस्ट्री आहे. फक्त कारखाना उद्ध्वस्त करून जमणार नाही, तर तो त्याच्या मागचा जो माणूस आहे तो फार महत्त्वाचा.